नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महत्त्वपूर्ण बाबीवर चर्चा करणार आहेत. त्यामध्ये जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक असेल, त्यानंतर पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जे डिस्ट्रिक्ट आहेत त्या डिस्ट्रिक्टमधील अंगणवाडी सुपरवायझर या पदासाठीच्या परीक्षा केव्हा होणार आहेत, त्यानंतर आगामी काळामध्ये ज्या परीक्षेची टाईमटेबल डिक्लेअर होणार आहे म्हणजे इतर डिपार्टमेंटचे, तर ते टाईमटेबल केव्हा डिक्लेअर होऊ शकतात, त्यानंतर नवीन जाहिराती कोणत्या कोणत्या येणार आहे त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत आरोग्यसेवक नवीन पॅटर्ननुसार जर तयारी करत असाल, जर तुम्हाला रिव्हिजनसाठी जर नोट्स हवे असतील तर फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्ही आपल्या ॲपच्या माध्यमातून तुम्ही डाउनलोड करू शकता. ग्रामसेवकची जर तयारी करत असाल तर तुम्ही फक्त पन्नास रुपयामध्ये टेक्निकल क्वेश्चन चार हजार प्लस क्वेश्चनचं तुम्ही क्वेश्चन बँक तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता एक सर्वात महत्त्वाची एक न्यूज आहे की आजच्या तारखेमध्ये सांस्कृतिक विभागाच्या मार्फत ज्या पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली होती तर त्या पदासाठीचे हॉल तिकीट रिलीज झालेले आहेत. चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी ती परीक्षा होणार आहे. तर कोणकोणत्या पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली होती, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म फिलअप केलेला आहे तर त्यासाठी एक महत्त्वपूर्ण आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटते की आता टाईम टेबल येणार नाहीत किंवा परीक्षा चार जूनच्या नंतर होतील तर त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण आहे की परीक्षा होणार आहेत लवकरात लवकर. सर्व डिपार्टमेंटचे ज्या काही परीक्षा आहे, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म फिलअप केले तर तर त्यांचा टाईम टेबल येणार आहे. त्यामुळे तुम्ही तशा प्रकारे तयारीत राहणं गरजेचं आहे. तर सांस्कृतिक विभागाच्या अंतर्गत कोणकोणत्या पदासाठी ही परीक्षा होणार आहे तर तंत्रसहाय्यक गट क, त्यानंतर या ठिकाणी पहा रसायनशास्त्र गट क, त्यानंतर ग्रंथालय लिपिक या पदासाठी ही परीक्षा होणार आहे. त्यानंतर सहाय्यक संशोधन अधिकारी गट ब, त्यानंतर सहाय्यक गट क या पदासाठीच्या हे परीक्षा होणार आहेत. सांस्कृतिक विभागाच्या अंतर्गत राज्यस्तरीय ही परीक्षा असेल. I B P S या कंपनीच्या मार्फत ही परीक्षा घेतली जात आहे. तर चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी ही तुमची परीक्षा होणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले तर त्यांनी हॉल तिकीटसुद्धा त्यांच्या लॉग इन I Dila provide करण्यात आले. तर संबंधित लिंक आपण आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केली, त्यावर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड करून चांगल्या प्रकारे तयारी करू शकता. चोवीस तारखेला तुमची परीक्षा असेल. आता मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत आरोग्यसेवक, ग्रामसेवक या पदासाठी ज्या परीक्षा असतील तर ते नियोजित टाईमटेबलनुसार म्हणजेच जसं आपल्याला ग्रामविकास विभागाच्या मा सूत्राकडून जी माहिती मिळालेली आहे तर ती म्हणजे दहा जूनपासून तुमची परीक्षा होणार आहे. तर त्यामुळे तशा प्रकारे तुम्हाला तयारीत राहणं गरजेचं आहे. दहा जून ते बावीस जून या तारखेमध्ये तुमची परीक्षा होणार आहे.
एखाद्या वेळेस बारा जून होऊ शकते, पण दहा जून ते पंधरा जूनच्या दरम्यान तुमची परीक्षा होणार आहे. तर त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करा. आणि सर्वात महत्त्वाचं, बरेच विद्यार्थी मॅसेज करतात की सर पेसा क्षेत्राच्या अंतर्गत तेरा तारखेला जी केस होती तर ते माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये केस झालेली आहे का? तर आपण टेलिग्राम चॅनललासुद्धा आपण जे काही केसचं अपडेट आहे म्हणजे डायरी नंबर जे केसचा नंबर आहे चाळीस पाचशे चोवीस, तर त्या ठिकाणी आपण सर्च केला होता, तर ती केस अद्यापपर्यंत स्टेटसला म्हणजे कोर्ट केस या ठिकाणी जर आपण ऑनलाईन पद्धतीने पाहिलं तर त्या ठिकाणी स्टेटसला पेंडिंग दाखवते, म्हणजे त्यावर कसल्याच प्रकारचे अजून हेअरिंग झालेली नाही, ॲग्रीमेंटसुद्धा आलेलं नाही, म्हणजे केस अजून पेंडिंग आहे, त्यावर हेअरिंग झालेली नाही, म्हणजे नेक्स्ट डेटसुद्धा त्यांनी दिलेली नाही. म्हणजे ज्यावेळेस ऑनलाईन पद्धतीने त्यांनी पोर्टलला स्टे स्टेटस अपडेट करतात त्यावेळेसुद्धा सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट देत असतो. म्हणजे एकंदरीत तेरा तारखेला हेअरिंग झाली की न झाली आपल्याला अद्यापर्यंत माहिती समजलेली नाही. जर नेक्स्ट डेट असेल तर लगेच ते अपडेट केले असते, पण तशा प्रकारचे सुद्धा इन्फॉर्मेशन आपल्याला साईडवर मिळत नाही. म्हणजे आता जी परीक्षा होणार आहे तर बरेच विद्यार्थी म्हणतात की सर नॉन पेसा डिस्ट्रिक्टचे सोडून परीक्षा होणार आहे का, म्हणजे पेसा क्षेत्राचे जे डिस्ट्रिक्ट आहेत तर त्यांची पण एक्झाम होईल का, ग्रामसेवक आरोग्यसेवक किंवा अंगणवाडी सुपरवायझरसारखं होईल का? तर जर केसा पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जर केसचा जर निकाल जर लागला फायनल तर संपूर्ण जिल्ह्याच्या परीक्षा होतील. जर नाही लागला तर दहा जूनला जे पेसा क्षेत्र सोडून जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्याची परीक्षा होणार आहे. जसं की अंगणवाडी सुपरवायझरची परीक्षा झालेली आहे तर, तर तशाच पद्धतीनं या ठिकाणी ग्रामसेवक आरोग्यसेवकच्या परीक्षा होऊ शकतात. जसे की नांदेड असेल, त्यानंतर पुणे असेल, गडचिरोली असेल, नंदुरबार असेल, ठाणे असेल, पालघर असेल, हे जे जिल्हे पेसा क्षेत्राच्या अंतर्गत येतात तर त्यांची परीक्षा होणार नाही. जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत या ठिकाणी परीक्षा होणार नाही. जसं अंगणवाडी सुपरवायझरचं पेंडिंगला परीक्षा आहे तशाच प्रकारच्या यासुद्धा पेंडिंगला राहू शकतात. अशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. ज्या विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक डिपार्टमेंटसाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केले त्यांनी हॉल तिकीट डाउनलोड करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ग्रामसेवक आरोग्यसेवक या पदासाठी जर तुम्हाला जर महत्त्वपूर्ण नोट्स टेक्निकल क्वेश्चन बँक जर हवा असेल तर तुम्ही फक्त पन्नास रुपयामध्ये बाय करू शकता. नवीन अभ्यासक्रमानुसार जर आरोग्यसेवकच्या टेक्निकल क्वेश्चन बँक जर हवा असेल तर तुम्ही त्या ठिकाणी बाय करू शकता. त्यासाठी Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करणं गरजेचं आहे. धन्यवाद मित्रांनो, thank you. Jai Hind, Jai Maharashtra.